आता पहा, आज आपल्याला काय करायचंय की आयताची लांबी आणि कर्ण दिली असता आयताचं क्षेत्रफळ नेमकं कसं करायचं. मग इथं काय सांगितले तुम्हाला, आयताची लांबी व कर्ण 12 सेंटीमीटर व 15 सेंटीमीटर आहे, तर आयताचं क्षेत्रफळ किती? मग आयताची लांबी दिली, कर्ण दिला आणि तुम्हाला आयताचं क्षेत्रफळ विचारले. मग पहिल्यांदा जर आपल्याला आयताचं क्षेत्रफळ करायचं असेल तर आपल्याला लांबी दिली, कर्ण दिली, मग आयताचं क्षेत्रफळ काढण्यासाठी रुंदी माहीत पाहिजे. मग इथं रुंदी दिली का? नाही. तर मग पहिल्यांदा काय करायचे, आयताची रुंदी करायची. आता पहा, हा आयत आहे, या आयताची तुम्हाला लांबी दिली 12 सेंटीमीटर आणि हा तुम्हाला आयताचा कर्ण किती दिला, 15 सेंटीमीटर. मग याला ए, बी, सी आणि डी. आता आयताची लांबी 12 सेंटीमीटर दिली, कर्ण किती दिलाय 15 सेंटीमीटर, पण आपल्याला रुंदी दिली का? रुंदी दिली नाही. मग पहिल्यांदा काय करायची, आयताची रुंदी. मग आयताची रुंदी बरोबर वर्गमुळात कर्ण वर्ग वजा लांबी वर्ग. आता आयताची रुंदी काढण्याचे सूत्र काय, कर्ण वर्ग वजा लांबी वर्ग. आता इथं कर्ण वर्ग म्हणजे कर्ण किती दिलेला आहे तुम्हाला 15, 15चा वर्ग वजा लांबी किती दिली तर 12, मग इथं 12चा वर्ग करा या दोघांची वजाबाकी. मग 15 मधून 12 गेले, खाली किती राहिले 3, म्हणजे 3चा वर्ग. मग 3चा वर्ग जर काढला आपण तर 3चा वर्ग किती येणार आहे, 9 सेंटीमीटर आलेली आपली काय आहे, रुंदी. मग आता आपल्याला आयताची रुंदी मिळाली. मग जर आयताची रुंदी जर मिळाली असेल तर आपल्याला काय करायला लागेल, आयताचं क्षेत्रफळ काढता येतं. मग आता पहा, आयताचे क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. आता इथं आयताची लांबी किती दिली तर आयताची लांबी आहे 12 सेंटीमीटर गुणिले रुंदी किती आहे 9 सेंटीमीटर. मग सरळ सरळ या दोघांचा काय करायचा गुणाकार. मग 12 9 अष्टोदशे 108 चौरस सेंटीमीटर.
कोणतेही क्षेत्रफळ हे कशामध्ये असते? तर चौरस सेंटीमीटरमध्ये. मग अशा तऱ्हेनं आयताची लांबी आणि कर्ण दिले असता आपल्याला रुंदी अशा प्रकारे काढायची आणि आयताचं क्षेत्रफळ हे अशा प्रकारे काढायचं.